मी शेतकरी सर्जेराव कदम ही मी Trimurti Agro Machinery हे करवत घेतलेलं आहे. साधारणतः तो अडीचशे ते तीनशे रुपयाच्या किंमत आसपास किंमत आहे याची. आणि हे इतकं शेतकऱ्यासाठी उपयोग आहे. तुम्हाला त्याचं प्रात्यक्षिक दाखवतो आणि किती वेळात किती झाड कसं झाड कापलं जातं किंवा किती झाडीचं किती झाडीचं झाड किती वेळात कापतंय हे तुम्हाला प्रत्यक्ष सहित दाखवतो. हे बघा, आता मी हे फांटी आहे, हे फांटी धरलेले आहे आणि ही फांटी किती वेळात कापते तुम्ही टाईम लावून बघा. आता मी सुरुवात करतो हे कापायला. बघा बघा इतकं मोठं लाकूड आहे, जास्तीत जास्त किती पाचच मिनिटात, चार ते पाच मिनिटात कट झाला. त्यामुळे घेऊन जायला सोपा आहे.